श्रीराम समर्थ. मी हेमांगी नारकर, बॅच नंबर 16ची विद्यार्थिनी आहे. काल पंचतत्वाबद्दल गुरुजींनी जी मार्गदर्शनापर माहिती दिली ती फारच सुंदर होती. क्लास संपूच नाही असं वाटत होतं. त्याच्यामुळे आपल्या घरातले दोष मला समजले. पण माझ्या घराचं प्रवेशद्वार दक्षिण दिशेला आहे, किचन दक्षिण आणि नैऋत्य दिशेला आहे, बेडरूम उत्तर वायव्य दिशेला आहे आणि देव्हारा ईशान्य दिशेला आहे. हा एकच माझ्या घरातला प्लस पॉईंट आहे असं मला दिसलं. बाकी माझं आकाशतत्व आणि वायुतत्वमध्ये खूपच प्रॉब्लेम आहेत असं मला आत्तापर्यंत अनुभव आला आहे. कारण माझ्या मिस्टरांचा सिव्हिल इंजिनियरचा बिझनेस होता आणि तो त्यांना खूप अडचणी आल्या. त्यांनी चांगल्या प्रकारे बिझनेससुद्धा केला. आता ते 8 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं आणि मी एकटीच आहे, आम्हाला संतती नाही. त्याच्यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्न केले होते. कोणातही काही प्रॉब्लेम नसताना आम्हाला संतती झाली नाही. त्यामुळे आता मी एकटी राहते या घरात. माझे मिस्टर नसल्यामुळे माझ्यावर खूपच आघात झाला आणि त्यातनं मी माझी सर्व्हिस असल्यामुळे मी चांगली सावरले आणि 60 वर्षापर्यंत नोकरी पूर्ण केली. आता माझी एकच इच्छा आहे की उर्वरित आयुष्य माझं व्यवस्थित जाऊ देत. यासाठी मला गुरुजींच्या मार्गदर्शनाची खूप गरज आहे. श्रीराम समर्थ. धन्यवाद.